नाही आता जी बातमी पाहिली मी आपल्या माध्यमातून की जळगावचा अपघात जो झाला आहे तो अतिशय भीषण होता आणि खरं म्हणजे कोणीतरी अफवा पसरवली की त्या गाडीला आग लागली म्हणून आणि प्रवाशाने त्यातून उड्या मारल्या आणि समोर येणाऱ्या गाडीच्या बरोबर गाडीमध्ये ते त्याच्या येणाऱ्या गाडी खाली गेलेत काही लोक ही दुःखद घटना आहे खरं मी मृतांच्या ने ने ना त्याच्या आम्ही सगळे दुःखात सहभागी आहोत मान्य मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आता शासनाच्या वक्तीने काही मदत जाहीर केली पण दुर्दैवी अपघात होता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होते आता सरकार धनंजय मुंडे यांचा राजीनामा देत नाहीये सरकारमध्ये त्यांना ठेवत आहे मला वाटतं की स्वतः मान्य मुख्यमंत्र्यांनी एस आय टीची स्थापना केली काही लोकांमुळे काही एस आय टीच्या सदस्यांबद्दल आक्षेप होता त्यामुळे म्हणतात ते माणसं दुसरे अधिकारी नेमले गेलेत विधीतज्ञ मान्य उज्ज्वल निकम साहेबांना नेमलं गेलेलं आहे आता तो चौकशीचा भाग असतो कोणी राजीनामा मागणी केली शेवटी त्याच्या जी काही प्रक्रिया करावं लागते चौकशी करणं वगैरे करणं तुरंत मला वाटतं जे सत्य ते बाहेरील ना आणि त्यामुळं असं आहे की मी म्हटल्याप्रमाणे एस आय टीचा एकदा रिपोर्ट येऊ द्या चौकशी सुरू आहे ज्या आरोपी त्या त्या काही आरोपींना अटक झालेली आहे एक कोणतरी आरोपी फरार आहे ते फरार घोषित केलेला आहे मला वाटतं सरकार आपल्या पद्धतीने आपल्यापर्यंत कारवाई करत आहे ना मला वाटतं एस आय टीच्या चौकशीचा वची वापर वाट पाहण्याची गरज आहे असं माझं मत आहे जसे की स्वाभाविकपणे बहुमत मिळाल्यामुळे आता लोकांच्या अपेक्षाही मंत्री मंत्र्यांच्या असणं स्वाभाविक आहे ही काही राजकारणाची एक स्वाभाविक प्रक्रिया असते की ज्यामध्ये प्रत्येकाला वाटतं मी पालकमंत्री ह्या जिल्ह्यात झालो पाहिजे त्या जिल्ह्यात झालो पाहिजे पण मला वाटतं तिन्ही नेते आमचे मान्य मुख्यमंत्री मोदी असतील दोन्ही उपमुख्यमंत्री मोदी आहेत सक्षम आहेत ती <्णारागी> ते योग्य निर्णय करतील प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे ना बच्चू कडून केव्हा येणार आहेत ते म्हटलं निर्माल कल्पना नाही मी असे स्पोर्ट वगैरे माझा <स्तुणा> काही त्याच्यावर माझा विश्वास नाही देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका